एकच चर्चा महिला मोर्चा अशा घोषणा देत आज महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी भाजप महिला आघाडीच्या वतीनं Kolhapur शहरातून भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. भगवी वेशभूषा, नथ, नऊवारी साड्या अशा मराठमोळ्या वेशात अनेक महिला रॅलीत सहभागी झाल्या होत्या.
महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर झालं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भाजपसह महायुतीमधील घटक पक्षांच्या महिला आघाडीच्या वतीनं संजय मंडलिक यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. वरुण तीर्थवेस गांधी मैदान इथून ही रॅली निघाली. खासदार dhananjay mahadik, प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, सुजित चव्हाण यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत रॅलीचा शुभारंभ झाला. एकच चर्चा महिला मोर्चा अशा घोषणा देत निघालेल्या या रॅलीमध्ये अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. भगव्या साड्या, नाकात नथ आणि दागदागिने परिधान केलेल्या महिलांच्या उत्साहामुळे ही रॅली लक्षवेधी ठरली. दरम्यान भाजपच्या गायत्री राऊत यांनी धडाकेबाज भाषण करत खासदार मंडलिक यांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्यासाठी महिला आघाडी सक्रिय राहील असं जाहीर केलं. या रॅलीमध्ये रुपाराणी निकम, धनश्री तोडकर, माधुरी नकाते, शरयू भोसले, संगीता खाडे, शिवानी पाटील, जहिदा मुजावर, सुनीता राऊत, रेखा आवळे, मंगल साळोखे, संजना मंडलिक, पूनम जाधव, तेजस्विनी पार्टे, श्वेता गायकवाड यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.